नमस्कार मैत्रिणींनो, आपण आज एक वाटी उसळ घेतलेली आहे. ही जी आहे ही हरभऱ्याची उसळ मी रात्री पाण्यात उंबळत टाकलेली होती. उंबळत टाकली म्हणजे पाण्यात भिजत टाकलेली होती आणि छान अशी भिजून गेलेली आहे. आणि आता ती आपण कुकरमध्ये टाकणार आहोत. तर कुकरमध्ये आता थोडं 1-2 ग्लास पाणी टाकणार आहोत, थोडं मीठ टाकणार आहोत आणि थोडंसे हळद टाकणार आहोत आणि ती अशी 1-2 शिट्ट्या करून घेणार आहोत. तर इकडे आपण भाजीसाठी सारण बनवत आहोत. तर ह्या ठिकाणी मी कांदा घेतलेला आहे, 2-3 पाकळ्या लसूण घेतलेला आहे. लसूण याच्यात नाही आहे, माझी अद्रक लसूण पेस्ट केलेली आहे. तर इथे त्याच्यानंतर कांदा घेतला, टमाटो घेतला आणि हा खोबऱ्याचा बारीक किस घेतलेला आहे. खोबऱ्याचा बारीक किस केलेला होता माझ्याकडे आणि तो घेतलेला आहे. आणि छान असा हा कांदा टमाटा तव्यावर आपण इथे भाजून घेतलेला आहे. छान असं पूर्ण थोडंसं गुलाबी म्हणजे लालसर होईस्तोपर्यंत आपण इथे थोडंसं भाजून घेतलेलं आहे आणि ते मिक्सरमध्ये आता आपण इथे दळून घेणार आहोत. आणि थोडीशी कोथिंबीर घेतली. तर हे बारीक वाटण तयार झालेलं आहे आपलं. आता आपण इथे खाली एक कढई घेतलेली आहे, कढईत तेल टाकलेलं आहे. कढईत तेल टाकल्यानंतर आपण जे वाटण केलेलं आहे, कढईतलं तेल तापलं की आपण जे वाटण केलेलं आहे ते टाकणार आहोत. जे आपण मिक्सरमधून जे वाटण केलेलं आहे तेच त्याच्यात टाकणार आहोत आणि छान असं परतून घेणार आहोत. जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही तोपर्यंत आपण ते वाटण छान असं परतून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे कढईत ते टाकलेलं आहे आणि ते वाटण आता आपल्याला परतवून घ्यायचं आहे जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही. तर अद्रक लसूणची पेस्ट राहिलेली होती, ती अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे आणि छान असं हे आता आपण परतून घेणार आहोत. आणि आता आपण ते अद्रक लसूणची पेस्ट टाकून आणि कढईमध्ये छान असं परतून घेणार आहोत. जे आपले हरभरे आहेत, छान असे ते हरभरे आहेत ते रात्रभर भिजत टाकून ठेवले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्याचे थोडंसं मीठ टाकून हळद टाकून आणि आपण कुकरमध्ये उमळून ठेवले, हे करून गरम करून घेतलेले आहेत, म्हणजे ते शिजवून घेतलेले आहेत. तर आता आपण इथे कढईमध्ये छान असं हे परतून घेत आहोत. मस्त एक टमाटा, कांदा आणि खोबरं त्याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे आणि छान असं हे परतून घेत आहोत. जोपर्यंत त्या वाटणाला आपलं तेल सुटत नाही तोपर्यंत आपण ते वाटण असं कढईमध्ये परतून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे परतून घेत आहोत.
त्याच्यानंतर माझ्याकडे बाजरी आणि डाळीचं पीठ मी तव्यावर थोडंसं भाजून घेतलेलं होतं आणि ते पीठ त्याच्यात कालवलेलं आहे. तर बाजरी आणि डाळीचं पीठ हे तव्यावर भाजलेलं पीठ होतं आणि ते भाजलेलं पीठ मी 1-2 चमचे, ते काही तुम्हाला भाजताना दाखवलेलं नाही आहे, ते असं 1-2 चमचे मी त्याच्यामध्ये त्याच जे आपण वाटण केलेलं आहे तेल त्याच्यामध्ये आपण ते टाकून घेतलं. हे बघा, किनारी बाजूने आपल्याला तेल सुटायला लागलेलं आहे. जेव्हा तेल सुटलं तेव्हा समजून घ्यायचं की आपलं वाटण छान असं हे कढईतून असं सुटायला लागलं की मस्त हे केलं गेलेलं आहे. व हे बघा, छान असं त्याला तेल सुटायला लागलेलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये मसाले टाकायचे आहेत. तर हे हरभरे असे छान शिजून गेलेले आहेत आणि ते तुम्हाला मी दाखवलेलं आहे की ते छान झालेले आहेत. तोपर्यंत आपला इकडचा मसाला, इकडचं वाटण जे होतं ते छान असं लालसर रंगापर्यंत भाजलं गेलेलं आहे आणि आता आपण त्याच्यात तिखट टाकणार आहोत. तर इथे मी लाल तिखट आपल्या चवीनुसार आपण तिखट टाकणार आहोत. 2 चमचे लाल मसाला टाकलेला आहे, 2 चमचे काळा मसाला टाकलेला आहे. त्याच्यानंतर आपण थोडीशी हळद टाकलेली आहे आणि ते हळद तसं टाकून आपण थोड्या वेळ परतू देणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे हे छान इथे त्याला परत आपण इथे तेल सुटसं थोडंसं परतू देणार आहोत. आणि मी याच्यात थोडंसं पाणी टाकून तो मसाला जो आहे तो छान असा परतला गेला पाहिजे आणि त्याच्यात आपण हा मसाला जे वाटण होतं ते परतू देणार आहोत. छान असं परतलं गेलेलं आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये जे वाटण थोडं थोडं पाणी टाकून आणि आपण ते हरभरे टाकणार आहोत, शिजलेले हरभरे. हे बघा, असं छान असं हे तयार झालेलं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये हे थोडं थोडं पाणी टाकून आणि पूर्ण असं अलगद हे करून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने. आणि आपण याच्यामध्ये आता हे हरभरे टाकून घेणार आहोत. मी पूर्ण पाणी टाकलं आणि आता आपण हे सगळे हरभरे त्याच्यात टाकून घेतले. बघा अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला जितकं रस्सा लागतो तेवढा रस्सा आपण याच्यामध्ये करू शकतो.
आता आपल्याला रस्सा किती करायचा तो आपण करणार आहोत याच्यामध्ये. बघा अशा पद्धतीने आपली ही भाजी छान अशी हरभऱ्याची भाजी, अख्ख्या हरभऱ्यांची भाजी छान अशी आमटी तयार झालेली आहे. आणि त्याच्यात आता आपण थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत. आपल्याला जितका लागतो तितका रस्सा करून घेणार आहोत. छान असं आता उकळी येस तोपर्यंत आपण वाट बघणार आहोत. हे बघा असं छान अशी तरंग यायला सुरुवात झालेली आहे तिची. आणि आता त्याच्यावरून आपण कोथिंबीर टाकलेली आहे आणि छान अशी तरंग आली. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.